नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील दऱ्याखोऱ्यांचा आणि डोंगर रांगांचा उल्लेख मोठ्या सन्मानाने केला जातो. याचे कारण या शिखरावर गेलात की त्याच्या भव्यतेवरून कळते. त्यापैकीच एक आहे हरिश्चंद्रगड. महाराष्ट्रातील सर्वात मोठा विस्मयकारक कोकणकडा, पुरातन महादेव मंदिर, हजारो वर्षांचा इतिहास, रोमांचकारी ट्रेकिंग, नाईट कॅम्पिंग, टेंट, हिरवागार डोंगर, उंच शिखर यांचा अनुभव घ्यायचा असेल तर हरिश्चंद्रगडाची वारी एकदा तरी झालीच पाहिजे. या व्हिडिओतून आपण जाणून घेणार आहोत गडाचा सुंदर विस्मयकारक परिसर, येथे पोहोचणार कसे, सोप्या वाटा कोणत्या, येथील व्यवस्था कोण करेल आणि हरिश्चंद्रगडाचा पुरातन इतिहास. रात्री अडीच तासांचं ट्रेकिंग करून कोकणकड्याजवळ मुक्काम आणि पहाटे साडेचार वाजता पुन्हा हरिश्चंद्रगडाचं सर्वात उंच टोक तारामतीच्या दिशेने दीड तासांचं ट्रेकिंग करून सूर्योदयाचा आनंद घेतला. येताना प्रवास रात्रीचा असल्याने निसर्ग दिसला नाही, परंतु सूर्योदय पाहण्यासाठी तारामती या उंच शिखरावर पहाटेपर्यंत येऊन पोहोचावे लागते. त्यामुळे या ट्रेकचा आनंद आता आपण गड उतरताना घेणार आहोत. हरिश्चंद्रगड हा ठाणे, पुणे आणि अहमदनगर जिल्ह्यांच्या सीमेवर माळशेज घाटाच्या डावीकडे उभा असणारा भव्य डोंगर आहे. या गडाचे उंच शिखर तारामती हे समुद्र सपाटीपासून चार हजार सहाशे पंच्याण्णव फूट म्हणजे जवळपास एक हजार चारशे एकतीस मीटर उंचीवर आहे. राजा हरिश्चंद्राची पत्नी तारामतीच्या नावाने या शिखराची ओळख आहे. येथे राणी तारामतीची समाधी आहे असे स्थानिक लोक मानतात. हरिश्चंद्र, तारामती आणि रोहिदास अशी येथील शिखरांची नावे असल्यामुळे या किल्ल्याचा संदर्भ थेट राजा हरिश्चंद्रापर्यंत स्थानिक दंतकथांनी जोडला आहे. येथील सूर्योदय पाहताना डोळ्याचे पारणे फिटते. तारामती शिखरावरून अहमदनगर, पुणे, ठाणे या तीनही जिल्ह्यातील अथांग परिसर पाहता येतो.
या गडावर पावसाळ्यात हौसी पर्यटक येत असले तरी हिवाळ्यात येणाऱ्यांची संख्या जास्त आहे. थंडीच्या मोसमात भल्या सकाळी इतक्या उंचीवर झोंबणारा गार वारा लहानपणीच्या काही अनुभूती जाग्या करतो. या शिखरापर्यंत ग्रुपने गाईडच्या मदतीने जावे, कारण या जंगलात वाट चुकलात तर नेमका रस्ता शोधण्यात खूप वेळ जातो. या मार्गावर बऱ्याच ठिकाणी दिशादर्शक बाणही रंगवलेले आहेत. तारामती शिखरापर्यंत पोहोचलात की अंगात उत्साह पसरतो. या शिखरावरून नाणेघाट, जीवधन, रतनगड, कात्राबाईची खिंड, आजोबाचा डोंगर, महाराष्ट्रातील सर्वात उंच कळसुबाई शिखर, अलंग, मदन, कुलंग, भैरवगड, हडसर आणि चावंड, तसेच हवा स्वच्छ असेल तर शिवनेरी, हडसर, निमगिरी, सिंदोळा, गोरखगड, मच्छिंद्रगड, सिद्धगड, माहुली,कलाडगड, भैरवगड, कुंजरगड असे किल्ले दिसतात. शिखरापर्यंत पोहोचण्यासाठी काही ठिकाणी अवघड वाटा आहेत. अर्थात महाराष्ट्र पर्यटन विकास विभाग आणि स्थानिकांच्या मदतीने येथे काही ठिकाणी रेलिंग बसवले आहेत, त्यामुळे हे ट्रेकिंग आणखी सोपं होतं. कठीण निसरड्या वाटा, दगडगोटे, दाट जंगल, टोचणाऱ्या काटेरी वनस्पती यांच्यातून वाट काढतच तारामती शिखरावरून उतरावे लागते. शिखरावरून उतरताना नैसर्गिक तयार झालेल्या गुफा, खडकातील छोटे छोटे नैसर्गिक पाणीसाठे या गोष्टी आश्चर्य देऊन जातात. ज्वालामुखीच्या उद्रेकातून तयार झालेला बेसॉल्ट नावाचा कठीण खडक येथे दिसून येतो. तारामती शिखरावरून खाली आलात की उजव्या बाजूला विस्मयकारक महाराष्ट्रातील सर्वात उंच कडा, किल्ल्याचे सर्वात मोठे आकर्षण येथे दिसते. त्याचं नाव आहे कोकणकडा. गडाच्या पश्चिमेकडे असलेला कोकणकडा तीन हजार फूट खाली कोकणात कोसळतो. हा कडा आतून पंच्याहत्तर फूट आंतरवक्र आहे. येथे वाहणारा जोरदार वारा तुम्हाला व्यवस्थित उभा राहू देत नाही. याचे विराट रूप पाहायचे असेल तर तारामती शिखरावरून खाली आलात की कोकण कड्याच्या अलीकडेच साष्टांग दंडवत घालून जरा जपूनच पाहावे. समोरून बघितला तर नागाचा फण्यासारखा दिसतो.
या प्रसिद्ध कोकण कड्याच्या टोकाच्या भागाजवळ मोठी भेग पडली असून त्यामुळे हा कडा धोकादायक बनला आहे. या भेगेची दुरुस्ती न केल्यास कड्याचा वरचा काही भाग येत्या काही दिवसात कोसळण्याची शक्यता आहे. त्यामुळे मूळ कोकण कड्याच्या वर पर्यटकांनी रेलिंगच्या पुढे जाण्याचे धाडस करू नये. हा भाग कोसळल्यास कोकण कड्याच्या सौंदर्यालाच तडा जाणार आहे. या प्रसिद्ध कड्याजवळ रात्री चांदण्यांचा आनंद घेत पिठलं भाकरीचा बेत आखता येतो. तंबूत मुक्काम करण्याच्या सुविधा येथे उपलब्ध असतात. कोकण कड्याच्या पूर्वेला साधारण अर्धा तास चालून गेलात की येथे हरिश्चंद्रेश्वराचे मंदिर आहे. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या दारात एक पुष्करणी आहे. तलावाच्या एका बाजूला असलेल्या संरक्षक भिंतींवर निरनिराळ्या मूर्ती कोरलेल्या दिसतात. साधारण दहाव्या किंवा अकराव्या शतकात झांज राजाने बांधलेल्या बारा मंदिरांमधील हे मंदिर आहे. हेमाडपंथी रचनेचा स्पर्श असलेल्या या मंदिराचे नक्षीकाम नजरेत भरते. दोन्ही बाजूला दरवाजे असणाऱ्या या मंदिराच्या मागील बाजूस असणाऱ्या गुहेमध्ये एक चौथरा आहे. या चौथऱ्यात जमिनीखाली एक खोली आहे. यावर प्रचंड शिळा ठेवलेली आहे. या खोलीत चांगदेव ऋषींनी तप केला होता असे स्थानिक गावकरी सांगतात. मंदिराच्या आवारात अनेक गुहा आहेत. काही गुहा राहण्यासाठी योग्य आहेत तर काही गुहांमध्ये पाणी आहे. या गुहांमधील पाणी थंडगार व अमृततुल्य आहे. मंदिराच्या प्रांगणात प्राकाराची भिंत आहे.
त्यासमोरच एक दगडी पूल आणि या पुलाच्या खालून एक ओढा तारामती शिखरावरून वाहत येतो, ज्याला मंगळगंगेचा उगम असेही म्हणतात. पुढे ही नदी पायथ्याच्या पाचनई गावातून वाहत जाते. हरिश्चंद्रेश्वर मंदिराच्या बाजूला गुहेत कोरलेले मोठे शिवलिंग नजरेस पडते. एका अखंड शिळेमध्ये गुहा आणि शिवलिंग कोरणाऱ्या कारागिराला खरंच नमन करावेसे वाटते. येथे दर्शन घेताना थंडगार पाण्यातून जावे लागते. गुहेत पुरातन वस्त्रांतरगृह नजरेस पडते. शिवलिंगाच्या भोवती चार कोरीव खांबांची रचना होती. तथापि शेकडो वर्षांच्या कालावधीनंतर यातील तीन खांबांची झीज होऊन पडझड झाली आहे. यातील एक खांब सुस्थितीत दिसतो. हरिश्चंद्रगडावर तटबंदीचे अवशेष खूपच कमी दिसतात, कारण हरिश्चंद्रगडाला दोन ते चार हजार वर्षांपूर्वींचा पौराणिक पार्श्वभूमी लाभली आहे. साडेतीन हजार वर्षाहूनही प्राचीन असलेल्या चहूबाजूंनी तुटलेल्या रौद्रभीषण कडेकपारींचे नैसर्गिक संरक्षण लाभलेल्या या हरिश्चंद्रगडाचा उल्लेख प्राचीन अग्निपुराणात व मत्स्यपुराणात आढळतो. महादेव कोळी, आदिवासी कोळी महादेव या समाजाकडून हा किल्ला मोगलांनी घेतला व त्यानंतर सतराशे सत्तेचाळीस अठ्ठेचाळीसमध्ये हा किल्ला मराठ्यांनी मोगलांकडून घेतला आणि किल्लेदार म्हणून कृष्णाजी शिंदे यांची नियुक्ती केली. आद्य क्रांतिकारक राघोजी भांगरे यांचे वडील रामजी भांगरे हे किल्ल्याचे शेवटचे किल्लेदार होते. इंग्रजांनी अठराशे अठरामध्ये हा किल्ला जिंकला. त्यानंतरच्या कालावधीत प्रति महाबळेश्वर बनवण्यासाठी येथे प्रयत्न झालेत, परंतु खडतर डोंगररांगा आणि दळणवळणासाठी अभाव यामुळे हे शक्य झाले नाही. काहीही असलं तरी येथील ट्रेकिंग म्हणजे एक अद्भुत अनुभव होता. थकून भागून खाली उतरताना सडकून भूक लागते. पाचनई गावाकडून ट्रेकिंगसाठी सोपी वाट आहे. येथे जेवणाची आमची सोय केली ती पाचनई येथील विद्यमान सरपंच भास्कर भाऊंनी. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्यांचा नंबर देतोय. कोणत्याही फोनची येथे रेंज नाही, मेसेज टाका, आपल्याला रिप्लाय नक्की येईल. मित्रांनो, पुन्हा भेटूया अशाच एका अभ्यासपूरक व्हिडिओद्वारे.